नमस्कार, मी पूजा, Gurukilli Yashachi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण पैसे का पुरत नाहीत आणि कामं 99 टक्क्यांवरच का अडकतात या विषयावर चर्चा करणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आचार्य सुनील कुमार. आचार्यजी यांचं सगळ्यात आधी आपण कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करूया. आचार्यजी, सगळ्यात आधी आमच्या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार, खूप खूप धन्यवाद.
सगळ्यात आधी मी त्यांची थोडक्यात ओळख करून देते. आचार्य सुनील कुमार हे गेली 22 वर्ष भाग्य परिवर्तनाच्या माध्यमातून घरातील प्रत्येक अडचणींवर योग्य आणि फलदायी मार्ग दाखवत असलेल्या संपूर्ण महाराष्ट्रासह अमेरिकेत कॅलिफोर्निया, दुबईपासून देशात दिल्ली, गुडगाव, हैदराबाद, गोवा, इंदोर आणि महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, मुंबई इथे त्यांची सेंटर्स आहेत. आपणास कुठल्याही प्रकारच्या समस्यांवर हमखास उपाय हवा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधून आपलं शंका निरसन करून घेऊ शकता. लगेचच आजच्या आपल्या विषयाला सुरुवात करूया. आचार्यजी, जसं मी म्हटलं की पैसा का पुरत नाही हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे खरं तर सगळ्यांसाठीचा. तर सगळ्यात पहिला प्रश्न की ना बँक खात्यात पैसे शिल्लक राहत ना घरात पैसे शिल्लक राहत, यावर आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून काय उपाय सांगता येईल?
सर्वप्रथम जर तुम्हाला डेबिट करायचं तर डेबिटसाठी क्रेडिट पाहिजे. म्हणजे जर खात्यात पैसा आहेत मग तुम्ही खर्च करू शकता. तर यासाठी आपण लक्ष देताय का? काही उपाय आपण करताय का? जर पैसे आपल्याकडे राहत नाही, बँकेत राहत नाही, पर्समध्ये राहत नाही, तर यासाठी तुम्ही थोडासा लक्ष द्या की जास्त आणि जास्त आपल्याकडे क्रेडिट कसे असला पाहिजे याच्यावर लक्ष द्यायचं. काय करायचं, तुम्हाला श्रीयंत्र, स्फटिकचं श्रीयंत्र तुम्हाला घेऊन यायचं आणि ते श्रीयंत्र तुम्ही आपल्या घरी देवघरात तांदूळमध्ये ठेवा आणि दर अमावस्याला त्या श्रीयंत्राचा तुम्हाला गायच्या दुधाने अभिषेक करायचा आणि परत तो श्रीयंत्र तांदूळमध्ये ठेवायचा. आणि अमावस्याच्या दिवशी जे तुम्हाला तांदूळ तुम्ही चेंज केले ते जे जुने तांदूळ आहे त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्या आणि तुमच्या पर्समध्ये थोडेसे तांदूळ टाका. आणि जिथं तुम्ही जे खात्याची जे वस्तू म्हणजे passbook, chequebook, credit card, debit card हे कधी सोबत ठेवायच्या नाही.
तुम्हाला डेबिट कार्ड म्हणजे याच्यातून तुम्ही पैसे काढता, म्हणजे पैसे काढणारी जे वस्तू आहे ना ते वेगळी ठेवा आणि आपण जे क्रेडिट म्हणजे जे आपण जमा करताय ते वस्तू तुम्ही वेगळी ठेवा, म्हणजे पासबुक वेगळी ठेवा आणि हे डेबिट कार्ड क्रेडिट कार्ड तुम्ही एकदम वेगळे ठेवा. मग तुम्ही बघा, जर असं तुम्ही हे नियम थोडेसे फॉलो केले ना, तुम्हाला 100% पैशाची कधी पण कमी होणार नाही. आणि जे उपाय तुम्हाला सांगितलं की जे थोडेसे तांदूळ जर तुम्ही पर्समध्ये ठेवले आणि जिथं तुमची उत्तर दिशाकडे जर तुम्ही जे लक्ष्मीचं स्थान बनवलं आणि तिथं तुम्ही थोडेसे तांदूळ जर टाकले, घरात किंवा बँकेत कधी पैशाची कमी होणार नाही.
बऱ्याचदा आचार्यजी असं होतं की काही लोकांच्या डोक्यावरचं कर्ज जे आहे ते काही केल्या उतरतच नाही आणि मग लोक त्या त्रासाला कंटाळून जातात. तर अशासाठी सुद्धा काही उपाय आहेत का आणि कोणते उपाय नेमके यासाठी केले पाहिजे, काय सांगू शकता?
सगळ्यात आधी नियमो यमहा म्हणजे तुम्हाला नियम पाळला पाहिजे. मंगळवारी कुणाकडून कर्ज घ्यायचा नाही. मंगळवारी तुम्हाला ज्या लोकांचं कर्ज द्यायचं तुम्हाला त्या लोकांच्या कर्ज द्यायला सुरू करा. तुम्ही कर्ज घ्यायचा नाही. जर मंगळवारी कर्ज घेतला 100% तो कर्ज वाढणार आहे. आणि तुम्ही खूप प्रयत्न करताय तरी जर कर्ज उतरत नाही तर त्यासाठी हनुमानजीची शरणमध्ये जायचे आणि काय करायचं, दक्षिणमुखी हनुमानजीच्या मंदिरमध्ये जाऊन तुम्हाला चमेलीचा एक दिवा लावायचा संध्याकाळी आणि त्याची बात लाल पाहिजे. दुसरा लवंग दर घरी, हा दर घरात असतात, 2 लवंग घ्यायच्या आणि 2 लवंग त्याच्यावर तुमची जे मनोकामना आहे, जे मनोरथ आहे ते तुम्ही वाचा, मनोरथ पडा आणि मग तुम्ही त्या दिव्यामध्ये ते लवंग टाका. म्हणजे तुमचे जे कर्ज आहे, ज्या लोकांच्या कर्ज आहे जे तुम्हाला उतरायच्या त्या मनोकामना तुम्ही धरून मग जर तुम्ही ते लवंग टाकली, हा उपाय 10 मंगळवारी करा तुम्ही आणि सोबत एक यज्ञोपवीत तुम्ही हनुमानजीला द्या. आणि हे 10 मंगळवार जर केला तुमच्या हळूहळू कर्ज 100% कमी होऊन जाणार आहे आणि सोबत नियम 100% पाळायचे.
नक्कीच, ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की कोणते नियम पाळणं आवश्यक आहे किंवा काय करणं आवश्यक आहे ज्यामुळे हे सगळ्या समस्या दूर होऊ शकतील. त्याचप्रमाणे बऱ्याचदा असं होतं की घरात पैसा, दागदागिने, प्रॉपर्टीचे जे पेपर्स असतात ते नेमके कोणत्या दिशेला ठेवायचे हेच बऱ्याचदा आपल्याला माहिती नसतात आणि त्यामुळे सुद्धा अडचणी येतात. तर यावर काय उपाय किंवा कोणत्या दिशेला ते ठेवले पाहिजे, काय सांगू शकता तुम्ही?
बघा, चुकीची दिशामध्ये जर आम्ही राहिलो तर आम्हाला कष्ट होत आहे ना. म्हणजे वास्तूचे नुसार जर तुम्ही चुकीची दिशामध्ये तुम्ही भोजन करताय, तुम्ही शयन करताय, तुम्ही झोपताय, शिक्षण करताय, जर चुकीची दिशा आहे ना तुम्हाला कष्ट होत आहे. तसंच जर तुम्ही चुकीची दिशामध्ये तुम्ही प्रॉपर्टीचे पेपर किंवा बँकचे पेपर जर तुम्ही ठेवले, 100% पैसे राहणार नाही आणि जे तुमची संपत्ती आहे ना, संपत्ती पण निघून जाणार आहे. खूप काही लोकांचं काय असतं की ते घर बनवतात आणि ते घर पूर्ण कर्जमध्ये निघून जातं. याचं कारण काय, नॉर्थ वेस्टमध्ये म्हणजे जे तुमच्या घरचा वायू कोण आहे, जर वायव्य कणेमध्ये जर तुम्ही हे प्रॉपर्टीचे पेपर संबट जर तुम्ही ठेवले, प्रॉपर्टी राहणार नाही, एक दिवस ते निघून जाणार आहे, तुमच्यावर खूप कर्ज होऊन जाणार आहे. काय करायचं, उत्तर दिशाकडे, उत्तर दिशामध्ये हे तुम्ही सगळे पेपर्स, तुमचे दागदागिने, आता तुम्ही प्रश्न केला की दागिने आपल्याला कुठे ठेवायचा, आणि तुम्ही बघत असेल की खूप काही लोक काय करतात, परत परत त्यांना पैशाची गरज वाटते आणि ते दागिने ते गिरवी ठेवतात.
कुठे? हा, हो.
कारण काय त्याच्या मागे दिशा, चुकलेली दिशामध्ये जर तुम्ही हे दागिने ठेवले तर घरी दागिने पण राहणार नाहीत, एक दिवस सगळं निघून जातं. तर थोडंसं लक्ष द्या, उत्तर दिशामध्ये एक लाल कपडा बिछवून हे सगळे जे पदार्थ म्हणजे दागदागिने, प्रॉपर्टीचे पेपर, तुमची जे संपत्तीचे पेपर, अजून जे काही ऐश्वर्य सुख समृद्धी जे तुमच्याकडे जे पेपर आहे ते सगळे तुम्ही तिथं ठेवा. तर असा जर केला, आणि दुसरं, दर अमावस्येला आणि दर पौर्णिमाच्या दिवशी तुम्हाला धूप दीप 100% दाखवायचे आहे. जिथं तुम्ही दागिने ठेवले ना, असं केलं ना तुमच्या डाग दागिने अजून वाढणार आहे, प्रॉपर्टी अजून वाढणार आहे, कधी काही कमी पडणार नाही.
अशाशी संबंधित आचार्यजी आपल्याला एक प्रश्न येतोय प्रेक्षकांचा, नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे, काय प्रश्न आहे आपण ऐकूया. देविया मानकर बोलतायत हिंगोलीहून. बोला देविया.
हां, नमस्कार.
नमस्कार, आशीर्वाद बेटा, बोला.
हां, माझी मुलगी आहे नागेश पाटलाच्या आष्टीत नांदेडजवळ.
मुलीचा जन्मतारीख सांगा बेटा. हम्म हम्म
17/4/87 का? 4/87, दिवस शुक्रवार आणि सकाळी 7:45 ते 8:15च्या 8:30च्या दरम्यान एवढ्यात झालेली.
जन्म ठिकाण काय? जन्म ठिकाण.
चक्रपाणीवरून, तालुका हिंगोली होते तेव्हा, जिल्हा परभणी. त्यावर.
ती खूप परेशान राहते, म्हणजे जे तुम्ही लग्न केलं ना तेव्हापासून ती खूप परेशान आहे, खरं आहे का?
हो, खरं आहे.
हा, म्हणजे जेव्हा लग्न झालं ना, तिच्या लग्न झाल्यापासून खूप परेशान आहे. म्हणजे तिचे जे सासरकडचे जे लोक आहे ना, ते सासरकडचे जे लोक आहे त्यांच्याकडून तिला खूप त्रास आहे बेटा, खूप त्रास.
हो,
आणि खूप
खूप खूप तुम्ही म्हणता ते खरं आहे.
काही गोष्टी तुम्हाला सांगत नाही बेटा.
सांगायसारख्या नाही का?
ती तुम्ही जेव्हा खूप प्रेशर टाकताय, खूप तुम्ही तिला विचारताय, मग ती सांगतीये, पण खूप काही गोष्ट तुम्हाला सांगत नाही. तुम्ही एक काम करा, मी तुम्हाला हा उपचार तुम्हाला टीव्हीवर सांगतोय, ते सगळे लोक बघताय, म्हणून मी तुम्हाला काही उपचार सांगतो, ते तुम्ही एकदम गोपनीय, म्हणजे हे गोपनीय उपचार तुम्ही तिला सांगा, ठीक आहे. काय करायचं, दर शनिवारी पिंपलाचं झाड असतं ना, पिंपलाच्या झाडाखाली सप्तधान्य ठेवायचं, ठीक आहे.
हो हो.
आणि सप्तधान्य ठेवून तिच्यावर एक मोरीचे तेलाचा दिवा लावायचा, ठीक आहे.
किती?
आणि मोरीच्या, हा बेटा,
थांबा थांबा, आणि पिंपळाच्या झाडाखाली धान्य काय ठेवायचं?
सप्तधान्य म्हणजे 7 अनाज, गहू, तांदूळ, बाजरे,
म्हणजे असं उडीद, मूग, गहू, ज्वारी, बाजरी.
हो हो, थोडा थोडासा सप्तधान्य एकत्र मिळून ते पिंपळा झाडाखाली ठेवायच्या आणि दिवा लावायच्या. आणि दिवा लावताना काय करायचं, ते 2 बात घ्यायच्या, ठीक आहे. आणि
7 धान्य पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचे.
हो, एक बातवर स्वतःचं नाव 7 वेळ घ्यायचं आणि एक बातवर जे तिचे जे मिस्टर त्यांचं नाव घ्यायचं 7 वेळ आणि एकत्र मिळून हा दिवा तुम्हाला 7 शनिवार लावायचा. हे उपाय तुम्ही तिला सांगा, 100% घरात शांतता होणार नंतर.
नक्कीच. ज्या पद्धतीनं देविया यांनी सुद्धा प्रश्न विचारला, तर बऱ्याच लोकांची अशी होतात की कोणतीच कामं होत नाहीत आणि ती पूर्ण होण्याआधीच बऱ्याचदा थांबून जातात ती कामं. तर अशी अर्धवट राहिलेली कामं जर पूर्ण व्हायची असतील, कामं जर होतच नसतील थोडीशी पुढे सरकून, तर अशा वेळेला काय उपाय करणं गरजेचं आहे किंवा काय करणं गरजेचं आहे खरं तर?
जर तुमचे काम होत नाही आणि 99% तुमचं काम झाला आणि तिथून तुम्हाला परत यावं लागतं, तुम्ही घरातून निघताना आपलं जे इष्ट, आपले जे कुलदैवत, आपले ग्रामदैवत त्यांना प्रणाम करून तुम्ही निघा. जर तुम्ही काही खूप महत्त्वाच्या कामासाठी तुम्ही निघाले आणि त्यासाठी तुम्ही खूप आतापर्यंत प्रयत्न करताय, नाही होत, तर हे उपाय नक्की करा. 2 लवंग घ्यायचे आणि 2 इलायची घ्या, असं ठेवा. हा मंगलचं स्थान आहे, हा जे मध्यवर्ती हा मंगलचं स्थान आहे, इथं ठेवा आणि ठेवून आपले कुलदैवत, ग्रामदैवत आणि आपलं घर जे देवस्थान आहेत त्यांच्या समोर जाऊन तुमच्या मनात एक सात्विक संकल्प आणि पॉझिटिव्ह थिंकिंग सोबत तुम्हाला ठेवायचं आणि मग तुम्ही हे खाऊन मग तुम्ही घरातून बाहेर निघा. लवंग आणि इलायची हा सिद्ध प्रयोग आहे, याला आपण रिद्धी सिद्धी म्हणतात. तर हे जर तुम्ही असं केलं, तुमचं काम 100% बनणार, तुम्ही खाली हात परत घरी येणार नाही.
नक्कीच. बऱ्याचदा असं होतं आचार्यजी की कामं करायची आहेत मात्र त्या कामांपर्यंत आपण पोहोचूच शकत नाही किंवा कामं करायची आहेत मात्र पाहिजे तशी कामं आपल्याला मिळत नाहीत. मग अशा वेळेला नेमकं काय त्या व्यक्तीने केलं पाहिजे किंवा त्यांच्या घरातल्यांनी काय केलं पाहिजे जेणेकरून कामं मिळतील, अडलेली कामं पूर्ण होतील आणि त्या कामापर्यंत ते पोहोचू शकतील?
मी आधी पण सांगितलं की तुम्ही तुमचं जे काही लक्ष आहे ते लक्ष तुम्ही संकल्प करून ठेवा, म्हणजे तुमचा दृढ संकल्प पाहिजे. असा नाही आज तुम्ही म्हणजे 2 वर्षासाठी तुम्ही एक संकल्प ठेवला आणि नंतर दुसरा संकल्प बदलला, असं करायचं नाही. संकल्प एकदम 100% तुमचा दृढ पाहिजे आणि जे काही दृढ संकल्प असेल, जर तुमचा तो संकल्प पूर्ण होत नाही तर मी तुम्हाला एक कल्प उपाय सांगतो. मी कल्पफल म्हणजे काय? कल्पफल म्हणजे नारळ. नारळ घ्या तुम्ही आणि कोणत्याही देवीच्या मंदिरमध्ये जाऊन नारळवर एक कॉईन ठेवायचा आणि वरती नैवेद्य ठेवायचा आणि तुमच्या मनात जे दृढ संकल्प आहे, तुमच्या म्हणजे जे करिअर तुम्हाला जिथं जायचे, जे काही काम तुम्हाला करायचं, व्यापार करायचं, नोकरी करायची, जे काही करायचं तुम्हाला, ते तुम्ही नारळवर आपला संकल्प ठेवा. आणि सोबत तुम्हाला एक अशी चमत्कारिक वस्तू सांगतो, ते ठेवायच्या, ते ध्वज म्हणजे लाल ध्वज. लाल ध्वज ठेवून, नारळ ठेवून आणि ते तुम्ही माता राणी चरणामध्ये ठेवून द्या. आणि हे ध्वज तुम्हाला वरती लावायचे, ते तुम्ही पुजारी गुरुजी जे कोणी असेल त्यांना सांगा, त्यांना प्रार्थना करा, हे तुम्ही लावून द्या. 100% तुमचं जे काही मनात आहे, जे करिअर तुम्हाला पाहिजे, जे तुम्हाला व्यवसाय पाहिजे आणि जसं पाहिजे ते तुम्हाला तसं भेटणार आहे.
नक्कीच, मला वाटतं या विषयावर आपण अजून बोलूया, मात्र इथे एका छोट्याशा विश्रांतीची वेळ झाली आहे, लगेचच भेटतोय. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा TV9 Marathi.
हम वर्ल्ड क्लास TMT bars बनाने में कोई कसर नहीं छोड़ते, लेकिन बेस्ट मॉम या बेस्ट डैड का वर्ल्ड कप तो आप ही ले जाते हैं। पता है क्यों? क्योंकि हम देश की इमारतों को मजबूत बनाना जानते हैं, पर अपने घर को मजबूत बनाते हैं आप। इसलिए तो हम मानते हैं हमारा स्टील स्ट्रांग जरूर है, पर आपसे थोड़ा कम। SRJ, making India stronger.
हे बघ, साऊथ असो किंवा नॉर्थ, ईस्ट किंवा वेस्ट, धोती तर आपल्या देशातील प्रत्येक भागाची आहे ना. माझ्या टीमचंच बघ, बंगालचा शौमिक पंजाबी चदरेमध्ये, महाराष्ट्राचे आमचे फारुख राजस्थानी दुलंगीमध्ये आणि मी आपल्या तामिळनाडूच्या वेष्टीमध्ये.
मिळवा सन्मान मोठा नेसून धोती, वाटे रुबाबदार रामराज धोती. मराठी धोतार वीरांची धोती, राजपूत धोती योद्धांची धोती, पंचकच्छा मुंडू वेष्टी दक्षिणेची धोती.
आम्ही भले देशाच्या कोणत्याही भागातून असू, आमची धोती आहे आमची ओळख. रामराजला सल्यूट.
Gurukilli Yashachi आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण पैसे का टिकत नाही या विषयावर बोलतो आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत आचार्यजी. ब्रेकवर जाण्यापूर्वी जसं आपण वेगवेगळी चर्चा केली, अशाशी संबंधित एक प्रश्न आपल्याला आलेला आहे. कोमल जाधव बोलतायत. कोमल बोला, प्रश्न विचारा.
आमच्या घरात म्हणजे भांडणं चालू आहे. काय म्हणजे असं साडेसाती लागले, सुनाचं पण बरोबर नाही, तिघं पोरं सगळे, तिघं पण म्हणजे बाहेरचं नशा म्हणजे असतात. पोरं पण चांगले नाहीत माझ्या नशिबात.
नाव काय बेटा तुमच्या?
कमल अनिल जाधव.
अच्छा कोमल, तुम्ही जी तुमची समस्या आहे ना की घरात खूप भांडणं होत आहे, ठीक आहे, खूप किरकिर होते तुमच्या घरी, काय करायचं, तुम्ही घरी पुसताय ना रोज, घरी पुसताना पाण्यामध्ये थोडीशी त्रुटी, थोडासा सेंधा मीठ, उपवासी मीठ आणि थोडासा निंबूचा रस, हे तिन्ही वस्तू टाकून आणि तुम्हाला पुसायचं घर, ठीक आहे.
हां. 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 हां.
नंबर 1.
हो.
नंबर 2, तुम्ही कधी पाहिलं असेल की ज्या घरी भांडणं आणि अशांतता जास्त असते ते अमावस्या आणि पौर्णिमाच्या दिवशी 100% कलह आणि कलेश होतं, होत आहे ना?
हां, होतंय. अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशीच होतंय.
100% होतं. अमावस्या आणि पौर्णिमाच्या दिवशी काय करायचं, गौरी गौरी घ्या, त्याच्यावर थोडासा गुगल टाका आणि हे तुम्हाला जळायचे आणि याची धुनी तुम्ही पूर्ण घरात तुम्ही धुनी द्या.
हो, होतं. हां.
असं केलं ना, हो धुनी द्यायचं तुम्हाला, ठीक आहे.
गौरीमध्ये.
पूर्ण घरात धुनी दिली ना, हळूहळू हळू तुम्ही बघा जे तुमच्या घरी भांडणं, सतत कलह कलेश एकदम शांत होऊन जाईल. आणि दुसरा, आपलं घरच्या बाहेर एक काळ्या घोड्याची नाल 100% तुम्ही टांगा आणि त्याला काय करायचं, दर शनिवारी थोडासा मोहरीचं तेल लावायचं, ठीक आहे. आणि जर अभिषेक केला तर अजून चांगला आहे.
मोहरीचं तेल ना?
हा
मोहरीचं तेल ना?
हो, मोहरीचं तेल लावायचं फक्त, एवढा करा तुम्ही, घरात एकदम शांतता होऊन जाईल, एकदम चिंता करू नका.
नक्कीच. ज्या पद्धतीनं आता कोमल यांनी पण प्रश्न विचारला, बऱ्याचदा असं होतं की पैसे टिकत नाहीत, आपण खिशात पैसे ठेवतो किंवा पॉकेटमध्ये पैसे ठेवतो आणि मग ते टिकत नाहीत, पण आपल्याला वाटतं ते आपल्याकडे तसेच राहावेत, सेफ राहावेत. मग हे पैसे नीट राहावेत, तसेच राहावेत, यासाठी नेमके ते खर्च होऊ नयेत जास्त, यासाठी काय उपाय करणं गरजेचं आहे?
यांचा प्रश्न पण तसंच होतं. काय होतं की जर घरी पैसे नाही राहिले आणि पैशाची कमी आली तर लोक एकमेकाशी भांडताय, कारण पैशाची कमी ते दाखवत नाही, पण मूळ कारण तेच आहे. तुमच्या घरी पण तसं आहे की पैशांमुळे भांडणं, अशांतता आणि स्पेशली जे तुम्ही प्रश्न विचारला की जे पर्स आपण ठेवताय, पर्समध्ये पैसे राहत नाही. कधी कधी लोकांना अशी भीती वाटते की बाबा जर पर्समध्ये पैसे आले तर 100% खर्च होऊन जाणार आहे, ते पैसे ठेवत नाही, तर तुम्हाला खूप अडचणी येणार ना बाबा. तुमच्याकडे जर पैसे नसेल, तुम्ही बाहेर गेले तर काय करणार, तुम्ही काय करू शकत नाही, शक्यच नाही काय करणार. काय करा, तुम्ही पर्स ठेवताना एक लक्ष द्या, जे कॉइन्स असतात ना, कॉइन्स, नोट हे कधी सोबत ठेवायचे नाही. आणि दुसरं, नोटांची वेगळी वेगळी एनर्जी आहे, म्हणजे 10च्या नोटची वेगळी एनर्जी आहे. आता 10च्या नोट जर इथं पडलेला आहे तर तुमच्या जास्त लक्ष जात नाही, पण तिथे जर 500चा नोट पडलेला आहे तुमचं लक्ष तिकडे राहतो. म्हणून काय करायचं, वेगळे वेगळे नोटची वेगळी वेगळी एनर्जी आहे. 10च्या नोट, 20च्या नोट, 50ची, 100ची हे सोबत कधी ठेवायचं नाही.
100ची नोट आणि 500 हे तुम्ही दोन्ही एकत्र ठेवू शकतात, पण जे छोटे छोटे नोट आहेत ते तुम्ही वेगळं ठेवा. आणि कॉइन्सचा एक पॉकेट तुम्ही बघितलं असेल, पाहिलं, तुम्ही वापरत नाही, पण जे पर्स जे लोक विकताय ना त्यांनी सगळी व्यवस्था केलेली आहे, त्याच्यामध्ये एक छोटासा पॉकेट पण दिलेला आहे, तो कॉइन्ससाठी आहे, ते कॉइन्स तुम्ही त्याच्यामध्ये ठेवा. आणि दुसरा एक लक्षात ठेवा, तुम्हाला जर कोर्टची काही पर्ची भेटली किंवा बिल्स भेटले, तुम्ही काय करता, सगळे बिल्स सगळी पर्ची तुम्ही पर्समध्ये ठेवताय, असं करायचं नाही. नेगेटिव्ह एनर्जी वाढते, पैसे निघून जातात, तुम्ही कधी म्हणजे हिशोब तुम्ही देऊ शकत नाही. जर कुणी विचारला की पैसे गेले कुठे, तुम्हाला लक्ष राहत नाही, म्हणजे पैसे तुम्ही गैरवापर करत नाही तरी आपल्याला हे कळत नाही पैसे गेले कुठे. तर जे मी तुम्हाला सांगितलं, जर तुम्ही या व्यवस्थाने तुम्ही पैसे तुम्ही ठेवले ना पर्समध्ये, 100% तुमच्या पर्समध्ये खूप पैसे राहणार, कधी कमी पडणार नाही.
नक्कीच. आचार्यजी, आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की एखाद्याचं आयुष्य खूप ताणतणावाने भरलेलं आहे आणि त्याला त्याचं आयुष्य पूर्णपणे बदलायचंय, तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून असा काय महा उपाय तुम्हाला सुचवता येईल की जेणेकरून त्याचं आयुष्य पूर्णपणे सकारात्मकतेनं बदलून जाईल?
तुम्ही कधी पितरांच्या विस्मरण करू नका. कधी कधी काय असतं, आपण घरात मांगलिक कार्य करताय किंवा आपण कोणतंही चांगलं काम करताय, आपण काय करता, आपले घरी जे लोक आहेत ना त्यांचे आशीर्वाद घेताय, त्यांच्या पाया पडताय आपण, पण जे आपले पितर त्यांना आपण कधी स्मरण सुद्धा करत नाही. तुम्ही कोणताही जर मोठा काम, मोठा व्यवसाय, नोकरी, कोणताही काम असू द्या, तुम्ही करायला गेले ना तर पितरांच्या पाया 100% पडायचे, त्यांना नमन करायच्या. जेवढा लवकर पितर प्रसन्न होत आहे ना, कुणी होत नाही. तर तुम्ही एक नियम ठरवा की कोणताही काम करायच्या आधी आपले पितरांच्या नाव स्मरण आणि त्यांच्या पाया पडायच्या, मग तुम्ही कामाला लागा. 100% तुम्हाला कधीच आयुष्यात कोणतीही कमी पडणार नाही.
नक्कीच. त्याचप्रमाणे आचार्यजी, असं होतं की बऱ्याचदा असं वाटतं एखादं अडलेलं काम 100% आता पूर्ण होणार आहे काही दिवसातच, मात्र काही दिवसांनी असं कळतं की ते काम आता पूर्ण होत नाहीये, त्याच्यात काहीतरी बऱ्याच अडचणी आलेल्या आहेत. मग अशा वेळेला अशा लोकांनी काय नेमके उपाय केले पाहिजे किंवा या त्रासातनं कशी मुक्ती मिळवली पाहिजे, त्यासाठी काय सांगाल?
तिथीची संज्ञा आहे जया, रिक्ता आणि पूर्णा. जर काम पूर्ण होत नाही ना तर पूर्णा तिथीमध्ये जर तुम्ही तुमच्या देवाकडे किंवा जे आपलं पिंपलाचं झाड, उंबरचा झाड, जर इकडे जाऊन तुम्ही दिवा लावला पूर्णा तिथीवर आणि त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकले, कधी कमी पडणार नाही. तुम्ही हे नियम ठरवा. अमावस्या पूर्णा तिथी आहे, पौर्णिमा पूर्णा तिथी आहे. अमावस्याला आणि पौर्णिमेला तुम्ही एक नियम ठरवा की आम्हाला देवघरात किंवा पिंपलाच्या झाडाखाली, उंबराच्या झाडाखाली दिवा लावायचा गाईचे देसी तुपाच्या, आणि त्याच्या तोंड हा महत्वाची गोष्ट आहे. त्याचं तोंड उत्तर दिशाकडे करा. उत्तर दिशाकडे जर केला, उत्तर दिशा कुबेरची दशा आहे, कधी कमी पडणार नाही. करून बघा तुम्ही. अरे काय, फक्त तुम्हाला महिना 2 वेळ लावायचे, अमावस्या आणि पौर्णिमा, ते 2 वेळ करा तुम्ही, 100% तुमचे कमी, कधी तुमच्या कामामध्ये काही अडचण येणार नाही आणि तुमचे लक्ष 100% पूर्ण होणार आहे.
नक्कीच. आणि बऱ्याचदा असं होतं की पैसा भरपूर आहे एखाद्याकडे, मात्र हळूहळू वेगवेगळ्या मार्गाने तो खर्च होत जातो. कधी आजारपणच येतं, कधीतरी काहीतरी वेगवेगळे खर्चच निघतात. मग अशा वेळेला त्या लोकांनी काय उपाय करणं गरजेचं आहे की जेणेकरून हे वेगवेगळे जे खर्च आहे ते उद्भवणार नाही आणि हा सगळा त्रास सुद्धा कमी होईल?
जर असंभावित तुम्हाला जर लॉस आहे तुमच्या आयुष्यात, तर तुम्ही काय करा, काजळ असतात ना, तुम्ही 19 शनिवार तुम्ही गरजू माणसाला काजल दान करा. असं केलं ना तर जे तुम्हाला परत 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 अनएक्सपेक्टेड लॉसेस जे तुमच्या आयुष्यात होत आहे ते कधीच होणार नाही. आणि नंबर 2, आपल्या घरात ईशान्य कोण एकदम स्वच्छ ठेवा आणि जे देवघर आहे ना, देवघरात जर जुने पुष्प, अक्षत आणि जे जे चाळवली जे सामग्री आहे ते तुम्ही लक्ष देत नाही. आणि कधी कधी काय असतं की खूप काही वस्तू तुम्ही जे व्रत उपवास तुम्ही ठेवताय आणि त्या व्रत उपवासची सामग्री तुम्ही जर विसर्जन नाही केली तर तुमच्या घरात कधी काही त्रास, कधी काही त्रास, कधी आजारी पण कोणताही लॉस होणार हे 100% जारी राहणार आहे. म्हणून थोडा लक्ष द्या की जे विसर्जन करणारी जे वस्तू आहे त्याच्या विसर्जन करा आणि दुसरा जे व्रत तुम्ही ठेवले त्याच्या प्रॉपर उद्यापन पण करा. उद्यापन नाही केला तरी माणसाला खूप कष्ट येतो.
नक्कीच. पैसे का पुरत नाहीत किंवा पैसे जर पुरत नाहीत तर ते कसे टिकवावे, त्याच्यासाठीचे उपाय नेमके काय आहेत, कामं कशी पूर्ण करायची, याबद्दलचं खूप छान मार्गदर्शन आज तुम्ही आमच्या प्रेक्षकांना केलं, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आणि त्याचबरोबर आमच्या प्रेक्षकांना तुमचा आशीर्वाद सुद्धा फार गरजेचा आहे.
आशीर्वाद खूप महा उपाय आहे, तुम्ही सगळ्यांना खूप आशीर्वाद. ओम श्रीर्वर्चस्वम आयुष्यम आरोग्यम विदाश्वानं मय्यते धनं धान्यं पशुं भवपुत्रलाभ संवत्सरं दीर्घमायुः. ओम श्री महादेव्यै नमः.
Gurukilli Yashachi मध्ये आज आपण इथेच थांबतोय. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, पाहत रहा TV9 Marathi.